आयोजन करायचं ठरत होतं, पण सरकार निवडणुका कधी घेणार याचा अंदाज येत नव्हता. आणि आता आजच्या निवडणूक आयोगाच्या समोर निवडणूक आयोग जे पत्रकारांच्या समोर सांगणार आहे तीही माझी माहिती आहे की हरियाणा आणि दुसऱ्या कुठल्या तरी राज्याचीच निवडणूक जाहीर करतील. मी अनेक ठिकाणी सांगतो की महाराष्ट्र सरकार एक घाबरलेलं सरकार आहे. यांना निवडणुकीची भीती आहे. यांचं सरकार सत्तेवर आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायला हे घाबरले. आता मागच्या दीड दोन वर्षात जो कारभार केलेला आहे त्यातून महाराष्ट्राच्या लक्षात आलेलं आहे की काय प्रकारचं सरकार यांनी दीड वर्षात चालवलं. आणि म्हणून लोकसभेमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने एक मोठा धक्का त्यांना दिलाय. मी अनेक ठिकाणी सांगतो की यांना आता निवडणुका ऑक्टोबरमध्ये घेण्याचं धाडस होणार नाही, म्हणून निवडणूक आयोग, माझी स्वतःची व्यक्तिगत शंका आहे की दिवाळी झाल्यानंतरच हे निवडणुकांना समोर जातील, पंधरा वीस नोव्हेंबरच्या दरम्यानच हे निवडणुका घेतील, त्याच्या आधी यांची निवडणूक घेण्याची ताकद नाही. कारण लोकसभेत फार मोठा धक्का भारताच्या देशातल्या जनतेनं आणि महाराष्ट्रातल्या जनतेने दिलाय. चारशे पारचा नारा करणारे दोनशे चाळीस वर थांबले, दोनशे चाळीस वर गाडी थांबली त्यावेळी दोघांचे टेकू घेतले आणि एक बिहारचा टेकू आणि एक तिकडं आंध्र प्रदेशचा टेकू, दोघं एवढी पलटी मारण्यात बहादर आहेत की यांचं दिल्लीचं सरकार कधी खाली येईल याचा नेम नाही. सहा महिने का वर्ष एवढाच विषय राहिलेला आहे. आणि म्हणून लाल किल्ल्यावरून भाषण करताना युनिफॉर्म सिव्हिल कोड नाही, सेक्युलर सिव्हिल कोड, सेक्युलर शब्द वापरायला लागायला लागला, याच्यातच तुमची हार आली. तुम्ही दहा वर्षापूर्वीपासून जो टेंबा मिरवला भारतात त्यात सेक्युलर शब्द कधी वापरत नव्हता, पण आता तुमच्या लक्षात आलं भारत तुम्हाला एवढा मोकळा सहजासहजी चालून देणार नाही. आज देशामध्ये काय झालं हा विषय लोकसभेला आपण उत्तर देऊन एकतीस ठिकाणी भाजपचा पराभव करून आपण महाराष्ट्रातल्या जनतेची भावना व्यक्त केलेली आहे. आता दोन अडीच महिन्यानंतर विधानसभा येईल. आज आपण योग्य वेळी सर्व पक्ष एकत्रित आलोय. उद्धवजींनी सांगितलं तसं आपण सगळे एक दिलाने एक मुखानं राहिलो तर महाराष्ट्रातलं सरकार हे महाविकास आघाडीचं येईल, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. तुम्ही काही चिंता करू नका, पण एकमेकाला सहाय्य करणं आणि आपला महाविकास आघाडीचा त्या मतदारसंघातला उमेदवार विजयी कसा होईल हे बघण्यासाठी आपण सगळे आजपासून कामाला लागलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे सरकार कसं चाललंय. सरकारने, उद्धवजींनी त्याचा थोड्या थोडक्या वेळापूर्वी उल्लेख केला या महाराष्ट्रामध्ये हिंदू देवस्थानाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासून वेगवेगळ्या देवस्थानाला जमिनी देण्यात आलेल्या होत्या. भारतीय जनता पक्षाच्या जवळच्या एक दोन खास आमदारांनी या जमिनी लुटल्या, जमिनी काढल्या, आपल्या नावावर केल्या. आपल्या नावावर करताना नजराणा भरायचा असतो. वर्ग दोनच्या वर्ग एक करताना जो नजराणा भरायचा असतो तो नजराणा भरला नाही, पन्नास टक्के नजराणा होता. महाराष्ट्राच्या विधानसभेत हा मुद्दा मांडला, त्यावेळी महसूल मंत्र्यांनी उत्तर दिलं, जयंतराव दोन महिन्यात आपण चौकशी पूर्ण करू. दोन महिने नाही, दोन वर्ष होत आली तरी चौकशी काही पूर्ण होत नाही. मी दोन वेळा हा नंतर विधानसभेत विषय काढला. काल परवा तेरा तारखेला माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्राच्या कॅबिनेटने निर्णय घेतलेला आहे की अशा देवस्थानाच्या जमिनी किंवा वर्ग दोनच्या वर्ग एक करण्यासाठी जो पन्नास टक्के नजराणा आहे ती नजराण्याची किंमत कमी केलेली आहे आणि आता पाच टक्के नजराणा भरून या जमिनी वर्ग दोनच्या एक करा. ह्या जमिनी ऑलरेडी या बहादरांनी विकलेल्या आहेत, त्याच्यावर इमारती उभ्या राहिलेल्या आहेत, उभा करणं चालू आहे, बिल्डरांच्या ताब्यात या देवस्थानाच्या जमिनी गेलेल्या आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये हिंदू देवस्थानाच्या जमिनी लुटण्याचं पाप हे भारतीय जनता पक्षाच्या अकाउंटवर जातं, हे मित्रांनो विसरू नका तुम्ही. आणि ते कव्हर करण्यासाठी, त्याच्यावर चादर घालण्यासाठी ह्या पाच टक्क्याचा निर्णय केलेला आहे. पण लोक कोर्टात जातील, ऑलरेडी कोर्टात आहेत, तक्रारी आहेत, चौकशी आहेत. याच्यासाठी जे यांनी जमिनी लाटणारे होते तेच हा निर्णय व्हावा म्हणून मंत्रालयात जी मिटिंग झाली त्यात बसून त्यांनी हा निर्णय घेण्याच्यासाठी प्रोत्साहन दिलं आणि त्यामुळे सगळाच कारभार हा लुटालुटीचा महाराष्ट्र सरकारचा दिसतोय, हे महत्वाचं आहे. तेरा ऑगस्टला कॅबिनेटने एक निर्णय घेतला, सहा हजार किलोमीटरचे रस्ते आता हॅमवर बांधायला मंजुरी दिली. पण हे महामंडळ कुठले महामंडळाचे रस्ते बांधणार आहेत, कुठलं महामंडळ, तर त्याचं नाव आहे Maharashtra State Infrastructure Development Corporation. महाराष्ट्राच्या विधानसभेत मी हा आरोप केलेला होता, हे महामंडळ आहे ते विधान भवनाच्या इमारतीच्या समोर एक इमारत आहे, तिथं कुठल्या तरी मजल्यावर आहे, एकच माणूस अधिकारी तिथं आहे आणि दोघं तिघं त्याची पी ए बी ए आहेत. त्याच्याशिवाय त्या रस्ते विकास ते जे महामंडळ आहे M S I D C, त्याच्याकडे दुसरा कुठला इन्फ्रास्ट्रक्चर नाही आणि त्याच्याकडे आता सदतीस हजार कोटी रुपयाचे हॅममधून रस्ते बांधायचे, त्याची जबाबदारी त्या महामंडळावर देण्याचं काम झालेलं आहे. स्टाफ नाही, इन्फ्रास्ट्रक्चर नाही, फक्त त्या ठिकाणी टक्केवारी घेऊन काम देणं.